आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कशाचा रस पिल्याने रक्त वेगाने वाढते? पर्याय आहेत ए डाळिंब, बी बीट, सी नारळ, डी टोमॅटो. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बीट. पुढचा प्रश्न आहे, लाजाळूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी संधिवात, सी मुतखडा, डी किडनी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संधिवात. पुढचा प्रश्न आहे, सर्वात आळशी प्राणी कोणता आहे? ए सिंह, बी माकड, सी कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंह. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुने फळ कोणते आहे? ए अननस, बी पपई, सी अंजीर, डी फणस. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अंजीर. पुढचा प्रश्न आहे, मासे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी मुतखडा, डी किडनी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न आहे, गुलाबाचे शहर कोणास म्हटले जाते? A Mumbai, B Chandigarh, C Bhopal, D Jaipur. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चंदीगड. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त जंगल कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Kerala, C Madhya Pradesh, D Odisha. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त विमानतळ कोठे आहेत? पर्याय आहेत A Gujarat, B Kerala, C Maharashtra, D Odisha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.